नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहता चोवीस तास महानगर. मीरा भाईंदरमधील भाईंदर पूर्व या ठिकाणी नवघर परिसरामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये असलेला सचिन तेंडुलकर मैदानालगत पार्किंगची समस्या गेली अनेक महिने होती. या ठिकाणी असलेली पार्किंग स्विमिंग पूलचा प्रस्ताव आल्यामुळे काढून टाकण्यात येणार असं ज्यावेळी अ, मुद्दा समोर आला त्यावेळी पार्किंग धारकांनी याचा विरोध केला. अनेक नगरसेवक असतील, तेथील आमदार असतील यांच्यापर्यंत आपलं मागणं अ, पोहोचवण्याचा प्रयत्न केला, प्रशासनापर्यंत आपला प्रश्न नेण्याचा प्रयत्न केला, मात्र यावर कोणताही तोडगा निघाला नाही. आज नव अ, नवोदित अ, आमदार आपल्या मीरा भाईंदरचे नरेंद्र मेहता यांनी या संपूर्ण परिसराला भेट दिली आणि या संपूर्ण अ, वाहनधारकांची जी समस्या आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. येथील स्थानिक पदाधिकारी रवी मिश्रा यांनी सुद्धा या संपूर्ण समस्ये समस्येवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. पाहूया नेमकं नरेंद्र मेहता यांनी या संपूर्ण वाहनधारकांशी केलेली चर्चा आणि रवी मिश्रा यांनी अ, नेमकं या संपूर्ण घटनेवरती काय भाष्य केलं आपण पाहूया.
अ, इकडे इथं जे जनता आहे त्यांचं असं बोलणं होतं की जी पार्किंग आहे इकडे अ, जे स्थानिक अ, नगरसेवक होते त्याने हे बोललं की आता इकडे स्विमिंग पूल येणार आहे. तर जनते आहे जे जनते ज्या ज्याचं एक कार पार्किंग होते तो कुठे जाणार आहे? आता म- नवघर रोड आणि बी पी रोड इथे पार्किंगचा जागा नाही, हे लोक कुठे जाणार आहे? जे अ, स्थानिक नगरसेवक आहे त्यांनी जागा दिली पण आहे, ऑल्टरनेटिव्ह दिले आहे, पण तिकडे आता दीड जि- जिथे दीडशे गाडी उभे करते त्या त्याच्या समोर तो वीस गाड्यांचा जागा देत आता, तर बाकीचे जे एकशे तीस लोक आहेत तो कुठे जाणार आहे हे प्रश्न आहे. त्यासाठी मेहता साहेब आज इ- अ, इथे आले आहे.
नक्कीच मेहता साहेबांनी नेमकं इथे जमलेल्या लोकांना काय आश्वासन दिलं आणि पुढे काय कारवाई करतील असं?
अ, त्याने असं आश्वासन दिलं की अ, हे कोणाचं नुकसान करणार नाही आणि त्यांनी आपल्याला सर्वांना विश्वास दिले की पार्किंग इथेच राहणार आहे आणि तो काहीतरी मार्ग अ, य- काढणार आहे याचा.
पंधरा वर्षापासून या वॉकिंग ट्रॅकमध्ये आम्ही फिरतो सकाळ संध्याकाळ आणि एवढ्या एरियामध्ये या आपल्या या ठिकाणी सचिन तेंडुलकर मैदानामध्ये आम्ही ते फिरत असतो. जे काय ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी इथे ह्या ट्रॅकशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि या ठिकाणी आज अशी परिस्थिती झालेली आहे की त्या ठिकाणी तो ट्रॅक तोडून तिथे काहीतरी दुसरं आयोजन केलेलं आहे आणि काय ते टप वगैरे खेळाचं वगैरे काय बांधत आहेत. तर या गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी आम्ही भरपूर महानगरपालिकेमध्ये आम्ही अर्ज देखील दिलेले आहेत. शे दोनशे लोकांच्या सह्या घेऊन आम्ही अर्ज दिलेले आहेत, तरीसुद्धा त्या अर्जाला कोणी न जमवता त्यांनी ट्रॅक ते तोडून वगैरे आज हे केलं आणि आज अशी परिस्थिती झालेली आहे की त्या ट्रॅकवरती आम्ही फिरू शकत नाही.